Property Views या लाईव्ह व्हिडिओमध्ये प्रश्न तुम्ही विचारू शकतात. आणि एक अजून एक बोलणार आहे की हे लाईव्ह व्हिडिओ आहे आणि हे डायरेक्ट जे आहे यूट्यूबवरती अपलोड होणार आहे. आपण टायटलमध्ये NA प्लॉटबद्दल लिहिलेले आणि आज NA प्लॉटबद्दल एक 10 मिनटं, निदान 10 मिनटं आपण चर्चा करणार आहे. नुसतं प्लॉटबद्दल नाही, आपल्याकडं पुण्यामध्ये फ्लॅटसुद्धा आहे आणि अगदी कॉर्पोरेशनच्या एरियामध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन दोन नंबर दिलेले आहेत. तुम्ही हे लाईव्ह संपल्यानंतर किंवा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आज आपण जे चर्चा करत आहे NA प्लॉटबद्दल आणि तुमचे जे काही प्रश्न असले तर तुम्ही थेट आम्हाला विचारू शकता. शाहिदभाई आहे माझ्या बरोबर तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला.
आणि सोबत आज आपण आळंदीमध्ये जे 2 गुंठ्याचा प्लॉट आलेला आहे, जो रिसेलचा प्लॉट आहे, त्याच्याबद्दल पण आम्ही तुम्हाला माहिती देणार आहे. जर कुणाला पुणे कॉर्पोरेशन आळंदी या परिसरामध्ये मंदिरापासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर हे एकदम भरगच्च भरलेल्या वस्तीमध्ये एक कॉर्नर पीस, 2 गुंठ्याचा कॉर्नर पीस हा तुमच्यासाठी आलेला आहे. जर आळंदीमध्ये कोणी इंटरेस्टेड असतील तर त्या लोकांनी मेसेज करावा किंवा आमच्या व्हॉट्सअप नंबरवर हाय करून आळंदी
<clears throat> Description बॉक्समध्ये दिलेले आहे नंबर दोघांचे.
दिलेला आहे, तोच आमचा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे.
हां,
तर तुम्ही त्या नंबरवर तुम्ही हाय करून टाकून आळंदीचे डिटेल्स शेअर करा म्हणून जरी तुम्ही मेसेज केला तरी तुम्हाला त्याचे डिटेल्स आणि लोकेशन्स हे तुम्हाला बघायला तुमच्या मोबाईलवर स्वतः भेटणार आहे.
बिलकुल. आणि आळंदीमध्ये जे 2 गुंठे आहे डायरेक्ट मालकाचे विकायला आलेले, तर त्याचा रेट तुम्ही शाहिद भाईला विचारू शकता. शाहिद भाईला मी म्हणतो की आत्ताच तुम्ही बोला काय रेट बोललेले.
14 लाख रुपये 1000 स्क्वेअर फूट
एक गुंठा, हा एक गुंठा 14 लाख रुपये. ओके.
आणि बाजूलाच 15-16 लाख रुपये गुंठा सुरू आहे मार्केट रेट.
हा, ते बाजूला बाजूला भरपूर असणार आहे, पण आपल्याकडे तुम्हाला कमीच रेटमध्ये भेटणार आहे.
कारण की डायरेक्ट आपल्याकडं ओनरची प्रॉपर्टी जी असते ते आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतो की तुम्ही आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट ओनरशी चर्चा करण्यासाठी भेटली पाहिजे.
बिलकुल. आणि मंडळी, जसं बघायला गेलं तर शिक्रापूर कासारी फाटा इथं तुम्हाला
Bungalow plots, dream bungalow, row house, independence हाऊससाठी तुम्हाला ओपन बंगलो प्लॉट्स अगदी वाजवी किमतीमध्ये, एकदम स्वस्तामध्ये आणि तेही 0% व्याजदराने, 50% डाऊन पेमेंट करून 50% तुम्ही 0% व्याजदराने 2 वर्षासाठी EMI भरू शकता.
bungalow plot फक्त 5 लाख टोटल प्राइस 5 लाख. आणि कॅशमध्ये घेतलं तर जबरदस्त बेनिफिट तुम्हाला दिलं जाईल.
10% डिस्काउंट तर तुम्हाला जागेवर भेटणार आहे.
हा भेटणार, कारण की तुम्ही कॅश घेऊ राहिले आणि बिचारे जे EMI वर घेणार आहे तर त्यांच्यासाठी तर 0% व्याज डिस्काउंट भेटलेले.
व्याज.
आणि मंडळी, आता तुम्ही बोलणार ह्याच्यामध्ये नवीन काय आहे, तर नवीन काय नाहीये, पण नवीन बघा तुम्हाला एक एक आता बघा तुम्ही नवीन आहे.
रेट नवीन आहे.
नाही नाही शाहिद भाऊ, आता तुम्ही जुडले असाल Pune Property Views वरती तर चॅनलला सबस्क्राईब, नोटिफिकेशन ऑन करा, कारण की नवीन तुम्हाला आम्ही दिसला असेल बोलायला आणि आम्ही नवीन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दिसत असेल की जागा वगैरे विकायची वगैरे येणे प्लॉट, पण आम्ही खूप जुने आहे, 35 वर्षापासून या रिअल इस्टेटच्या कामामध्ये आहे. आणि मंडळी, इथं बरेचसे मी नाव नाही घेणार लोकांचं, बरोबर ना शाहिद भाई? तर मंडळी काय होतं माहिती का, तुम्ही नुसती EMI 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 भरतात आणि शेवटी तुमची EMI संपती, पण तरी पण तो प्लॉट नावावरती झालेला नसतो. पण इथं तुम्हाला बघा 50%, चला 50% नका घ्या, फक्त 1,30,000च द्या डाऊन पेमेंट आणि तुमच्या नावावरती 7/12 खरेदी खत हे सगळं करून द्यायची जिम्मेदारी आमची आहे.
बरोबर.
आणि काय पाहिजे पण तुम्हाला EMI भरायला लावणार नाही. आता बरेचसे असे आहे लोक आहे असे की जे नुसते 5,000 5,000 EMI भरा, 2 वर्षापर्यंत भरत राहावा, पण नावावरती नाही करणार. हे चोर भामटे लोक आहे बघायला गेलं. आणि त्यावेळेस आपले प्लॉटची रक्कम 75% झालेली असेल ना, त्यावेळेस हळूच आपल्याला मॅसेज येणार मोबाईलवरती की हे प्लॉटचे रेट थोडे वाढलेले आहे, तुम्हाला नावावरती करून देऊ आम्ही, पण तुम्हाला एक्स्ट्रा पेमेंट भरायला लागणार आहे. बरोबर ना शाहिद बाब?
बरोबर आहे.
पाठीमागच्या वेळेस आपल्याकडे आले होते दादा, ते त्या दादांनी आपल्याला बोलले होते. हे आम्ही मनातून बोलत नाही, लोकांबरोबर घडलेले अनुभव आहे.
बोललो. लोकांचे अनुभव आहेत.
आता कोणाकोणाला आपण ह्या चॅनलवरती आणू शकत नाही, कारण की काय असतं माहिती का, तुम्हाला असं वाटेल की प्रूफ दाखवा, हे दाखवा, तर तसला नाही. पण आमच्याकडे जे आहे, जी रिअलिटी आहे की 50% नाही, 1,30,000. ओके, कासारी फाटा लक्षामध्ये ठेवा आणि हा शिक्रापूर.
शिक्रापूर.
आणि हा जो प्लॉट असणार इकडं सत्य बोलणार आहे की आजूबाजूला काही नाही, घरं नाहीये, शेती शेती आहे, कारण की भविष्यामध्ये आणि कारण की हा जो प्लॉट आहे हे MIDC परिसरामध्ये आहे. आणि तुम्हाला शब्द देतो मी, 1-2 वर्षामध्ये त्याचे पैसे डबल होणार.
कारण की आतापर्यंत जे मागचे प्लॉट्स आपण 2.5 लाखाने, 3 लाखाने, 3.5 लाखाने जे सेल केले त्यांची किंमत आज 2 वर्षांनी, 3 वर्षांनी डबल झालेली आहे.
ट्रिपल झाले राव, ट्रिपल
आजूबाजूला हे लोकवस्ती झालेली आहे, लोक राहायला सुद्धा आलेले आहे, दुकानं झालेली आहे, ट्रान्सपोर्टेशन वाढलेलं आहे, रस्ते मोठे होत आहेत. जसे जसे डेव्हलपमेंट होणार आहे तसे तसे त्या प्लॉटची किंमत ही वाढत राहणार आहे.
100%.
कारण की बघा, मला शाहिद भाऊ एक उत्तर द्या आणि तुम्ही पण एक उत्तर द्या. शाहिद भाऊला नंतर त्याचं उत्तर मागू, पण तुम्हाला आत्ता मी एक उत्तर मागतो की मंडळी, तुम्ही आमचे जे व्हिडिओ किंवा हे लाईव्ह कुठल्या गावातून कुठल्या जिल्ह्यातून बघतात तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. तुमचा सहयोग खूप महत्वाचा आहे आणि लाईक करायचं व्हिडिओला जास्तीत जास्त.
महत्वाचा
आणि आमचे जेवढे व्हिडिओ असतात ना, बघा आम्ही जास्त काही 4-4 5-5 व्हिडिओ टाकत नाही. संध्याकाळी फक्त एकच इन्फॉर्मेशन देणारा व्हिडिओ असतो. आणि आज बघा, आत्ता सध्याला एवढ्या प्रॉपर्टी येऊन पडलेल्या आहे की विचारू नका.
कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, पुण्यामध्ये आहे आणि हे बंगलो प्लॉट्स तर आहेतच.
हा बिलकुल, हा
सोबत आता आळंदीमधले 2 गुंठे जागा आहे, कोंढेवामध्ये 1 BHK 2 BHK flat आहे.
बिलकुल. चार व्हेरिएंट आलेले तिथं.
आणि आता तुमच्यासाठी बंगलो NA plots, ज्या लोकांना भरपूर गरज होती आणि रिक्वायरमेंट होती की बाबा पुण्याच्या जवळ आपल्याला NA plots हवा, त्याच्यावर लोन हवं,
हा, NA plot. हा हा, चला सोलापूर रोडचं बोलतात शाहिद भाऊ, तर ते आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून की NA प्लॉटचे रेट काय आहे आणि कसं काय ते EMI म्हणजे कसं काय होणार आहे.
ते त्याच्यात ज्या सुविधा आहेत त्या तर सर्व ॲम्युनिटीज तुम्हाला माहितीच असतील की NA plots म्हणलं की त्यामध्ये सर्व ॲम्युनिटीज आले, रस्ते मोठे आले आणि रेस्ट्रिक्शन्स आणि हे सर्व आलेच.
बिलकुल,
पण आता NA plots घेण्याचे लोकांना फायदे हे वाटतात की त्यांना नावावर होतो प्लॉट, लफडं नसतं, बँक लोन होतात, विकताना पण त्यांना विकता येतो.
लपडं नसतो काय. हा, आणि व्याज पण लागतं ना, बँकचा व्याज पण लागतं.
हा व्याज, हा ते तर लागणारच आहे, नाही देणार पण
हा, फ्रीमध्ये नाही देत कोण. जसं ऍग्रिकल्चर मध्ये आहे ना शाहिद भाऊ सुविधा, तशी NA मध्ये नाही 0% वगैरे.
नाही आहे. पण कसं असतं कसिम भाई, NA plots हा तुमचा विकताना समोरचा घेताना त्याला प्रॉब्लेम येत नाही, तो लगेच घेतो. पण जर रिसेलचे प्लॉट, जर ॲग्रिकल्चर प्लॉट असतील, शेतीचे प्लॉट असतील,
मला ह्याच्यावरून एक आठवलं शाहिद भाऊ, साधा सोना म्हणजे साधा गोल्ड आणि केडीएम गोल्ड ह्याच्यामध्ये फरक आहे.
बरोबर फरक आहे,
तसंच हे केडीएम म्हणून ओळखला जाणार आहे एनए.
ओळखलं जाणं NA, NA म्हणजे एकदम शुद्ध, शुद्ध सोन्याचा प्लॉट म्हणजे NA plots.
हा, केडीएम शुद्ध सोना.
आणि आता हे पुणे सोलापूर रोडवरती तुम्हाला उरुळी कांचन या परिसरामध्ये खूप एकदम डेव्हलपमेंट परिसर झालेला आहे आणि पुण्यापासून फक्त 28 किलोमीटर आहे आणि हायवेपासून 2 ते 3 किलोमीटरवर तुम्हाला हा NA plots भेटणार.
हा, खूप चांगला परिसर आहे, जाऊन बघा वाटलंच तर. बिलकुल.
याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आमचा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्या नंबरवर NA प्लॉट्सचे डिटेल्स सेंड करा.
हा
असा मेसेज जरी तुम्ही टाईप करून पाठवला तरी बी तुम्हाला त्या NA प्लॉटचे सर्व डिटेल्स, लोकेशन्स हे तुम्हाला मोबाईलवर भेटणार आहेत. आणि त्यानंतर तुम्ही स्वतः येऊन साईट व्हिजिट करून बुकिंग करा. आवडला प्लॉट तुम्हाला तर तुम्ही बुकिंग करू शकता.
मंडळी, एक अजून एक बोलणार आहे की बघा, झाडं वगैरे उगवतात, उगवतात का नाही झाडं वगैरे?
उगवणार ना, जमीन म्हणल्यावर झाडं उगवणार
जमीन उगवती का?
<laughs> जमीन वाढते का बोला?
ती जमीन तिथंच राहते ना, कोणी घेऊन जाऊ शकतं ना काय नाही,
हा हा. आणि मग रेट का वाढणार नाही सांगा जमिनीचे?
कारण की जसं डेव्हलपमेंट वाढणार, लोकसंख्या वाढणार आहे, सगळं मार्केट वाढणार आहे, तसं तसं रेट हे वाढतच चालणार आहे.
वाढतच राहणार ते.
पहिले $1 50 रुपये 60 रुपये होता, आज $1 84 नाही, आता 100 रुपयाच्या पुढे गेलेला आहे.
असं 84 <laughs> नाही येणार आहे तो भाव, येणार आहे 100 रुपयाचा.
हा, कारण की आज सोन्याचा भाव 80-90 हजारापर्यंत पोहोचलेला आहे आणि जागेचा भाव त्यापेक्षा 10 पट हा वाढलेला आहे.
हा बिलकुल
NA plot तर NA प्लॉट्सचे रेट जे आहेत ते ॲग्रिकल्चर प्लॉटपेक्षा जास्त वाढू शकत नाही.
बिलकुल.
हा एक त्यात मायनस पॉईंट आहे, कारण की NA प्लॉटचा रेट जो आहे तो एक ठरलेला रेट आहे, त्याच्यावर तुम्हाला फक्त मार्केटनुसार मला वाटतं 200-300 रुपये त्याच्यावर वाढतील. आता जर तुम्ही 1500 रुपये स्क्वेअर फूटने प्लॉट घेतला NA, तो विकताना तुम्ही कितीने 2000ने तर विकू शकणार नाहीये, कारण की तुम्हाला 200 किंवा 300 जसं मार्केट वाढलेलं असणार आहे, डेव्हलपमेंट वाढलेलं असणार आहे त्यानुसार. पण ॲग्रिकल्चर प्लॉटचं काय होतं की त्यातला व्हॅल्यू जी येते ते अशी येते की आता वाटतं की नाही काही नाही, शेती शेती शेती, पण जसं जसं ते डेव्हलपमेंट होतं तसं तसं 30-30 40 आज आपण बघितलेलं आहे. पुणे विमाननगर, खराडी, चंदननगर किंवा हिंजवडी या सर्व जो भाग आपण बघितलेला आहे सर्व शेतीचा भाग होता. पण जसं जसं डेव्हलपमेंट झालं आता आज 50 लाख, 60 लाख, 80 लाख रुपये गुंठा जागा आहे. ॲग्रिकल्चर येणे नाही, येण्याची प्राइस ही ठरलेली आहे.
मंडळी अजून एक सांगतो, ज्या लोकांना डायरेक्टली एकरमध्ये, चला एकरमध्ये तर होऊ शकत नाही कारण की तो एकरचा बजेट खूप महाग आहे, पण असं वाटत असेल की निदान आपले 10 गुंठे म्हणजे 10,000ची स्क्वेअर फीटची तरी जागा व्हावी, तर त्यासाठी डायरेक्टली 11 लाखामध्ये farm house plot, directly 11 लाखामध्ये फार्म हाऊस प्लॉट मौजूद आहे आपल्याकडं.
Farm house Pune Solapur रोडवरती
पुणे सोलापूर रोड, केडगाव चौफुला, म्हणजे पुण्यापासून एक 70 किलोमीटर आहे, 70 किलोमीटर, हा 65-70 किलोमीटर आहे.
65-70 किलोमीटर
प्लॉट खूप भारी आहे कारण की आजूबाजूला गाव आहे आणि घर आहे चिटकून प्लॉटला, आणि ग्रामपंचायतचा रस्ता आहे, आणि मेन जो हायवे आहे एक 3 किलोमीटर मेन पुणे सोलापूर हायवे आहे तिथून.
घर आहे, गाव आहे.
आणि मंडळी बघायला गेलं एवढं सुंदर वातावरण आहे की तुम्ही आले तर खरं तुम्ही बोलणार की आपण इथं हे प्लॉट खरेदी करायला पाहिजे. तुम्हाला हे प्लॉट पण व्हिजिट करायचे असेल तर थेट तुम्ही काय करू शकता, नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, अपॉइंटमेंट बुक करा, व्हॉट्सअपला मेसेज टाका आणि एक दिवस पूर्वी सांगा आणि 3000 रुपये तुम्ही द्या गाडीचा खर्च, किंवा तुमची गाडी असली तर तुम्हाला 1 रुपया द्यायची गरज नाही. कारण की बघा एकदा निघलं आपण लवकर एक 10च्या सुमारामध्ये तर संपूर्ण दिवसभर लागणार ते प्लॉट बघायला, कारण की आम्ही तेवढे 10 गुंठे नाही, वेगवेगळे तिकडं व्हेरियंट आहे प्लॉटचे, वेगवेगळी शेती आहे ती
20 लाख रुपये एकर पासून ते 40, 50, 60, 80 लाख, 1 करोड रुपये एकर चे सुद्धा शेती आहे तुमच्यासाठी.
ना. बिलकुल बिलकुल बोलबच्चन टाकत नाही, खोटं बोलत नाही, जे असणार आहे ते तुमच्या समोर दिसणार आहे ते. आणि ज्या माणसाला माहिती, ज्या माणसाला ओळख आहे, बरोबर ना, तो माणूसच म्हणू शकतो की हा हे लोक बरोबर बोलतात आणि खरंच एवढे जमिनीचे भाव चालू आहे.
बरोबर.
हा अजून बोलता बोलता विसरले आम्ही, ते कोंढव्यामधल्या तुम्हाला 16 लाखामध्ये विदाऊट फर्निश 2 BHK ते पाहिजे 786, किंवा फुल्ली फर्निश नाही बोलू शकता, semi furnish
786 square foot, semi furnish, all amenities.
23 लाखामध्ये 2 BHK. तसंच बघायला गेलं त्याच्यामध्ये दुसरा व्हेरियंट आहे 15 लाखामध्ये सेमी फर्निश आणि हा आणि 16 लाखाच्या जोडीला 12 लाखाचा आहे without Furnish 1 BHK.
बर. 1 BHK, 1 BHK.
हे सगळे व्हिडिओ आपले झालेले, तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जावा, आरामशीर व्हिडिओ बघा. आणि संध्याकाळी पण अजून हा
लवकरात लवकर व्हिजिट करा. व्हिडिओ आरामशीर बघा, पण व्हिजिट लवकर करा, कारण की शिल्लक राहत नाही.
बिलकुल हा. आणि संध्याकाळी अजून प्रॉपर्टीचा एक व्हिडिओ येणार आहे. फक्त आम्ही एवढंच बोलतो की ताई दादा तुम्ही एकच काम प्लीज, एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही निदान 1 मिनिट आमचे व्हिडिओ बघा. का बघा माहिती का, तुम्हाला त्या प्रॉपर्टीचं कळू द्या. आणि आम्ही एका मिनिटामध्ये सांगून देतो. आता आजकाल जास्त उशीर लावत नाही.
की आम्ही व्हिडिओ कुठल्या आधारित बनवतोय हे तुम्हाला पहिलेच 1-2 मिनिटांमध्ये सांगून बाकीची संपूर्ण माहिती तुम्हाला
हा हा हळूहळू देत बसतो आम्ही, हळूहळू देत बसतो, पण ती पण माहिती खूप उपयोगी असते. आता लोक काय करतात, टायटल बघूनच फोन करणार. आता मी काय टाकणार माहिती का, 1500 फक्त भरा आणि एने प्लॉट खरेदी करा. कसं वाटलं शाहिद भाऊ? तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलेले. आता तो काय असणार आहे 1500चा तो पार्ट, तर तुम्ही जाऊन व्हिडिओ पाहिला पाहिजे.
व्हिडिओ बघा.
ओके, कारण की मंडळी ॲडव्हर्टाईज अशी होत नाही, असं कोण बघू शकत नाही. मला माहिती इमानदारीने टायटलमध्ये दिलं तर लोक मग अर्धा तास फोनवर बोलायला लागणार. मग त्या अतिरिक्त सार्वजनिक तो व्हिडिओ बनवलेला त्याच्यामध्ये संपूर्ण तुमचं समाधान केलेले, हा तुमचाही वेळ वाचणार आहे
बरोबर आहे. आमचाही वेळ वाचणार आहे, तुमचाही आणि प्रश्नही कमी होणार आहेत आणि उत्तरही तुम्हाला लवकर भेटणार आहे.
बिलकुल. तर डायरेक्टली जेवढे व्हिडिओ आहे आपले व्हिडिओ गॅलरीमध्ये ते सगळे प्रश्नांचे उत्तर दिलेले व्हिडिओ आहे, तर जाऊन तुम्ही बघा. कोंढव्याचे पण आहे, कसं काय काय लोन होणार, सोलापूर रोडचे आहे.
सोलापूर रोडचे आहेत, पुणे नगर रोडचे आहे आणि कॉर्पोरेशनच्या हद्दीमधील सुद्धा आहे.
बिलकुल बिलकुल. चला भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख हे पटेल बंधू जिथं बसलेले हेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे ऑफिस आहे. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.